नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. आता हा जो प्रश्न आहे हा मुळात हिस्ट्रीमध्ये गणला जातोय, पण यामध्ये पॉलिटीचा सुद्धा एक टॉपिक, म्हणजे पॉलिटीमध्ये सुद्धा आपण कवर करतो भारतीय सुशासन व्यवस्था कायदा किंवा Government of India Act 1909, 1919, 1935, 1891 वगैरे जेवढे काही झालेले आहेत ते हिस्ट्रीमध्ये पण आपण अभ्यासत असतो आणि पॉलिटीमध्ये पण. तर आपल्या पॉलिटीच्या माइंड मॅपमध्ये पेज नंबर 6, कारण की सगळ्यात आधी आपण ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहतो आपल्या संविधानाची, त्यामध्ये सर्वात आधी आपण हे सर्व जेवढे काही कायदे झालेले आहेत ते कवर करत असतो. अँड हे इथं कवर झालेले आहेत पेज नंबर 6वरती, पेज नंबर 9, पेज नंबर 10 आणि पेज नंबर 20. इथं 4 कायदे आहेत. 1858चा, जस्ट सेकंड आपण झूम करूयात. <clears throat> 1858चा भारतीय सुशासनाचा कायदा काय कवर झालेला आहे यामध्ये? यामध्ये कवर झालेला आहे भारत मंत्रिपदाची निर्मिती, सेक्रेटरी ऑफ स्टेट. आपल्या 1857मध्ये जो उठाव झाला त्यानंतर मग सर्व सत्ता ही एक प्रकारे ब्रिटिश एम्पररच्या हातात गेली आणि तिथनं भारत मंत्रिपदाची निर्मिती झाली. त्यानंतर भारतीय परिषद किंवा इंडियन काउन्सिल ॲक्ट 1909 यामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ, सेपरेट इलेक्टोरेटबद्दलची तरतूद होती. भारत सरकारचा कायदा 1919 यामध्ये प्रांतात द्विदल शासन पद्धती तयार झाली आणि 1935च्या कायद्याने केंद्रात द्विदल शासन पद्धती तयार झाली होती. सो ह्याची सर्व माहिती फॉर एक्झाम्पल पहा, हा 1858चा कायदा, यामध्ये दिलेला आहे भारत मंत्रिपदाबद्दलची तरतूद. त्यानंतर हे इकडे पेज नंबर 9 वरती 1909चा कायदा, राईट, ज्यामध्ये शीख, भारतीय, ख्रिश्चन, युरोपियन स्वतंत्र मतदारसंघाबद्दलची माहिती आहे. त्यासोबतच हे इकडं पहा, यामध्ये ऑल इंडिया फेडरेशन, प्रांतामधील द्विशासन, डायार्की पद्धती, केंद्रामध्ये दुहेरी शासन, duality system, right, dual government. हे इथं पेज नंबर 20वरती मुस्लिमांसाठी जातीय स्वतंत्र मतदारसंघाची बद्दलची माहिती. ओके, सो सर्व कवर आहे बेसिकली.